हॉस्पिटल दवाखान्याच्या बाबतीत पत्रव्यवहार या ठिकाणी केलेले आणि पंधरा ऑगस्टला त्या ठिकाणी उद्घाटन आहे त्याचप्रमाणे या कल्याण पूर्व विभागामध्ये आज आरोग्याच्या बाबतीत ग्रामीण आयुक्तांना आम्ही सांगितलेलं अनेक ठिकाणी त्यांनी कच कचऱ्याचा जो रस्त्यावरती पडीत कचरा आहे त्याच्या बाबतीत कल्पना दिली त्याचप्रमाणे कल्याण पूर्व भागामध्ये अनेक ठिकाणी खड्डेमय दे रस्ते झालेले अतिशय दयनीय अवस्था झालेली आहे त्या ठिकाणी आयुक्तांना जलद गतीने ते खड्डेमजेचं काम सुरू करण्यासाठी त्यांना निवेदन दिलेलं आहे आज पूर्व भागामध्ये चक्की नाका नेवाळी त्या ठिकाणी सुद्धा अतिशय रस्त्याची अवस्था खराब झाली आहे हे सगळं आम्ही आयुक्तांना निर्देशात दिल्यानंतर आयुक्ताने तत्काळ संबंधित अधिकाऱ्यांना निर्देश दिले आणि आजच त्या ठिकाणी कामास सुरुवात होईल असं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे आता अधिकाऱ्यांकडून वारंवार खड्डे बुजवण्याबाबत सांगितलं होतं मात्र प्रत्यक्ष जर बघितलं तर पुन्हा परिस्थिती जैसे तेच होते काही ठिकाणी निकृष्ट दर्जाचा ठेकेदारांनी जो मटेरियल वापरला आहे त्याचेसुद्धा आम्ही त्या ठिकाणी त्यांना मॅडमला निर्देश आणून दिलेलं त्याचप्रमाणे आपण गोल्ड मिक्स अशा पद्धतीचं मटेरियल वापरून त्या ठिकाणी जेणेकरून पावसामुळे तो निघून जाणार नाही खड्डे भरलेला मटेरियल अशा पद्धतीचं मटेरियल त्या ठिकाणी वापरायला सांगितलं कल्याणपूर्ण गणेशवाडी याचे शक्तीम येते जे सांस्कृतिक भवनता आरक्षण आहे त्याच्या आपण लवकर एक मल्टीस्पेशलिटी हॉस्पिटल सुरू करणार आहोत ज्यात महात्मा ज्योतिबा पुणे अंतर्गत सर्व उपचारांवर तिथे मोफत उपचार केले हो जाणार आहेत परंतु तो आरक्षणाचा जो हस्तांतर याच्या प्रक्रिया आहे बदल करण्याची तिथे आपण हॉस्पिटलचं हॉस्पिटल सुरू करतोय तर अजूनपर्यंत नगरत्न एक एवढा ती फाईल पाहिजे लवकरच त्याचं हॉस्पिटलमध्ये ते आरक्षण बदल आपण करून घेणार आहोत म्हणून आम्ही आयुक्तांची भेट घेतली तिथं आपण साधारण पंधरा ऑगस्ट रोजी तीच ते एक प्रस्तुतीकृत सुरू करतोय तसंच गणेशवाडी प्रभागात ते जिथं आजपासून आज रुग्णालय जिथं ओपडीस चालते कोळशवाडी नागरिक सुविधा केंद्र झालतं तर आयुक्तांकडे आम्ही आता माहीत आता आम्ही तोच प्रस्ताव दिला की जर आपण इथलं नागरी सुविधा केंद्र हे जर समजा शक्तीधाममध्ये जिथं आपल्याला जागा आहे तिथं जर घेतलं व गीता अर्जुनदास या हॉस्पिटलमध्ये जर आपण लहान मुलांचं एक हॉस्पिटल सुरू केलं कारण कल्याणपूर्वक एक एकही हॉस्पिटल नाही आहे तर त्याचा निश्चित लोकांना लाभ या यासंदर्भात आयुक्ताविषयी आमची चर्चा झाली खासदार साहेबांनी देखील आयुक्तांना याबाबत काही सूचना केल्या आहेत व सकारात्मक चर्चा होऊन आयुक्तांनी त्याबाबत लवकरच या संदर्भात काय करतील किंवा तातडीने या संदर्भात उपाययोजना करण्याचे संबंधित अधिकाऱ्यांना आदेश दिले दोन चार दिवसात याबाबत अधिकारी प्रत्यक्ष जागेवरून या सर्व गोष्टीची पाणी करणार आहोत